मला पोलीस माझ्या आईला मला मारायचे घरामध्ये, सर्व झाडं झडती घ्यायचे आणि ती डोळ्यानं पाहिलेलं मला वाटेल साला ही किती अन्याय आहे. आणि पुस्तकामध्ये असायचं भारत माझा देश आहे, सारी भारतीय माझे बांधव आहेत. मी म्हणायचो कसले बांधव आहेत, आम्हाला साला चोर म्हणून मारतात आणि मग हा काहीतरी खोटं बोलत आहे ही प्रतिनिधी. आणि मग मला ती जी डोक्यात सनक होती ना, ते हळूहळू मॅट्रिक पास झालो, मॅट्रिकमध्ये गेलो, पुन्हा नंतर कामगारांची चळवळ उभा केली आणि मग नंतर मग मी गुन्हेगार आपलं पारधी समाज, वडर, कैकाडी यांचं एक संघटन एकोणीसशे शहात्तर साली गेलं.
शहात्तर साली.
शहात्तर साली तुम्हाला आठवत असेल, मला जी रात्रंदिवस काम करावं लागत होतं ते माझं काम तुम्ही कमी केलं.
हा.
आता कुठेही पळायची वेळ माझ्यावर यायची. मला आनंद या गोष्टीचा आहे की नामदेव आज ज्या ठिकाणी आज काम करू लागला आहे तर ही माझ्या स्वप्नातलं दृश्य आहे.
दृश्य.
नामदेव भोसले आज माझ्यासाठी बिरसा मुंडा आहे महाराष्ट्रातला.
वा.
आणि त्यांनी महाराष्ट्रच नाही तर संपूर्ण भारतामध्ये पारधी समाज खरं तर हा या देशाचा मालक आहे, मूळ मालक आहे. मूळ मालकालाच घराच्या बाहेर काढलाय समाजाने आणि आज तो समाज हळूहळू इकडे येत आहे. चांगल्या नोकरीवर आज लोक शिक्षण घेत आहेत, चांगलं आहे. भास्कर भोसलेंची मुलगी आज बी एड होत आहे, बी ए होत आहे, M B B Ed होऊ लागली.
M A M A B Ed.
ते सर्वात महत्त्वाचं आहे ना माझ्या दृष्टीनं. आणि म्हणून मला आनंद आहे की माझं जे अधुरं काम होतं ते पूर्णत्वाकडे आज तुमच्या निमित्तानं चाललं. नामदेव भोसले, भास्कर, भास्कर तर नोकरी करतो, पण नामदेव ज्या गतीनं काम करू लागला, कुठलंही भांडणतंटे न करता समाजामध्ये मध्यस्थ भूमिका घेऊन वारकरी संप्रदाय हा देशातला आपल्या क्रांतिकारक समाज आहे. खरं तर तो दैववाद नाही आहे वारकरी संप्रदाय.
क्रांतिकारी क्रांतिकारी समाज.
तुकाराम महाराज देह देहाचे मंदिर, आत्मा हाच परमेश्वर, म्हणजे आत्म्याला परमेश्वर मानणारा, त्याचं मध्यस्थी करून आज नामदेव वेगवेगळ्या अधिकाऱ्याला भेटतो, वेगवेगळ्या लोकांमध्ये जातो आणि त्याच्यातलं जी पारद्यामध्ये जी दरी आहे ती दरी बुजवण्याचं काम आज नामदेव करतोय.
हा हा.
ह्याच्यासारखं मला आनंद दुसरा काही नाही. साहित्य अकादमीचा खरा पुरस्कार तुमच्या कामाच्या निमित्तानं मला मिळाला,
वा, सुंदर.
हे सर्वात महत्त्वाचं. चांगलं झालं. आणि आमच्या मित्र, काय तुमचं नाव विसरू, हा, सुभाषराव साठे, हा सुभाषराव साठे सारखे एक उद्योगपती किंवा कारखानदार, व्यापारी आज तुम्हाला एकत्र बोलवत आहे.
सुभाष सुभाषराव साठे. साठे साठे.
कधी काळी साखर कारखान्याच्या मळी चोरून नेऊन दारू काढणारी माणसं आज साखर कारखानदारांच्या चेअरमनच्या बरोबरीला बसत आहेत. ही क्रांती आहे मोठी आणि म्हणून मला आनंद झाला. माझे मित्र वर्मा साहेब माझ्याबरोबर आहेत, आता मी जरी वयानं झालो असेल तरी अजूनही मला पाहायचंय की हा समाज पूर्णपणे समाजामध्ये एकरूप झाला पाहिजे, तरच आपण पुढे टिकणार आहोत. नाईकांना नाईकवाडी म्हणून होते, नाईकवाडी, त्यांच्या साखर कारखान्यामध्ये पहिला मी.